महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण शेतकऱ्याला किती एकर जमीन घेता येते, जाणून घ्या कायदा काय सांगतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि इथे जमिनीला केवळ मालमत्ता म्हणूनच नाही, तर उपजीविकेचा एक प्रमुख स्रोत म्हणून देखील मानले जाते. शेती हा देशातील लाखो कुटुंबाचा आधार आहे. त्यामुळे बहुतांश नागरिकांना शेतीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जमिनीमध्ये रस असतो. स्वतःची शेती असावी असे अनेकांचं स्वप्न असतं, पण जमीन खरेदी संदर्भात काही महत्त्वाचे कायदे आणि मर्यादा आहेत, ज्याची माहिती प्रत्येक व्यक्तीला असावीच लागते. भारतात प्रत्येक राज्याने आपल्या गरजेनुसार जमिनीच्या धारणा मर्यादा ठरवलेल्या आहेत. त्यामुळे कोणत्या राज्यात किती जमीन एका व्यक्तीच्या नावावर असू शकते हे त्या राज्याच्या सिलिंग कायद्यानुसार ठरवलं जातं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. महाराष्ट्र राज्यात देखील मालमत्ता धारणा मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट म्हणजेच Maharashtra Agricultural Lands Ceiling on Holding Act nineteen sixty one लागू आहे. या कायद्यानुसार प्रत्येक व्यक्ती किंवा कुटुंब जास्तीत जास्त किती शेतजमीन आपल्या नावावर ठेवू शकतो याची स्पष्ट मर्यादा करण्यात आलेली आहे. ही मर्यादा जमिनीच्या प्रकारावर आधारित असते, म्हणजेच त्या जमिनीवर सिंचनाची सोय आहे का नाही, ती बागायती आहे की कोरडवाहू, यावर त्या जमिनीची कायदेशीर कमाल धारणा ठरते. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे बागायती जमीन आहे, म्हणजे जिथे वर्षभर सिंचनाची सोय आहे, तिथे तुम्ही जास्तीत जास्त अठरा एकर पर्यंत जमीन तुमच्या नावावर ठेवू शकता. जर ती जमीन हंगामी बागायती स्वरूपाची असेल, म्हणजे जिथे एका हंगामापुरते पाणी पुरवठा उपलब्ध असतो, तर जास्तीत जास्त सत्तावीस एकर पर्यंत जमीन ठेवता येते. जर ती जमीन भात लागवडीसाठी असलेली असेल, जिथे मुख्यतः पावसावर आधारित शेती होते, तर ही मर्यादा छत्तीस एकर पर्यंत जाते. आणि शेवटी जर ती जमीन कोरडवाहू असेल, जिथे कुठल्याही पाण्याचा स्रोत नाही, तर अशा परिस्थितीत तुम्ही चोपन्न एकर पर्यंत जमीन तुमच्या नावावर ठेवू शकता. ही सर्व मर्यादा एका व्यक्तीसाठी लागू असून जर कुटुंबात पती, पत्नी आणि मुले एकत्र राहत असतील तर त्यांना मिळून ही मर्यादा लागू होते. भारताच्या इतर राज्यांमध्येही वेगवेगळ्या अटी व मर्यादा आहेत. उदाहरणार्थ, कर्नाटकात एका व्यक्तीला चोपन्न एकर जमीन मिळू शकते, तर उत्तर प्रदेशात ही मर्यादा फक्त साडेबारा एकर आहे. गुजरातमध्ये केवळ फक्त शेतकरीच शेतीची जमीन खरेदी करू शकतो. केरळमध्ये अविवाहित व्यक्तीसाठी साडेसात एकर आणि कुटुंबासाठी पंधरा एकर जमीन मर्यादा आहे. हरियाणात बिगर शेती जमिनीवर कोणतीही खरेदी मर्यादा नाही. विशेष बाब म्हणजे भारतात कोणताही अनिवासी भारतीय म्हणजे एन आर आय किंवा परदेशी नागरिक शेती योग्य जमीन खरेदी करू शकत नाही. फक्त बिगर शेती किंवा औद्योगिक उपयोगासाठीची जमीनच ते खरेदी करू शकतात. सिलिंग कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या नावावर कायद्याने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त जमीन आढळली तर त्या अधिक जमिनीवर सरकारचा हक्क असतो. शासन ती जमीन संपादित करून भूमिहीन अल्पभूधारक शेतकऱ्यांना वाटू शकते. त्यामुळे जमिनी खरेदी करताना तिचा प्रकार, सिंचनाची सुविधा, त्यावरची कागदपत्र, सातबारा उतारा, मिळकत पत्रिका यांची सखोल तपासणी करणे हे आवश्यक असते. याशिवाय जमिनीचे वाटप करताना एकाच कुटुंबातील सदस्य वेगवेगळ्या नावावर जास्त जमिनी घेतात, परंतु याची नोंद शासनाला लागतेच, कारण महसूल विभाग कुटुंब ही संकल्पना घेतो आणि सर्व सदस्यांची मिळून एकूण धारणा तपासतो. त्यामुळे नियम झाकून अतिरिक्त जमीन घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. धन्यवाद.